नमस्कार मित्रांनो, तर आज आहे महाराष्ट्र दिन. महाराष्ट्र दिनाच्या आपण सुपर ठळक बातम्या बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तर आपली पहिलीच बातमी, ऐन निवडणुकीच्या तोंडावरच केजरीवाल यांना अटक का? सर्वोच्च न्यायालयाची ईडीला विचारणा, म्हणाले शुक्रवारी तयारी करून या. महाविकास आघाडीचे मुंबईत मराठी कार्ड, सर्व सहाही उमेदवार मराठी, महायुतीकडून 4 मराठी. भाजपचा नवा गेम प्लॅन, टप्प्यानुसार वेगळे मुद्दे, कमी मतदानानंतर चिंता वाढली, प्रचाराची नव्याने आखणी. भाजप महायुती कार्यकर्त्यांचे उत्तर मुंबईत शक्तीप्रदर्शन. वर्षा गायकवाड यांच्या रॅलीला उद्धव सेनेचे पाठबळ, नसीम खान भाई जगताप नाराज. निष्ठावंतांसाठी घराबाहेर पडलोय, राजन विचारेंची रॅली. भाजप राज्यघटना फाडूनच फेकेल, घटनेची प्रत हाती धरून राहुल गांधी यांचा दावा. आरक्षण घटनेवर खोटा प्रचार सुरू, 400हून अधिक जागा जिंकणार, गृहमंत्री अमित शहा. उत्तर प्रदेश सर्व 80 मतदारसंघ मोदींना भेट देईल, योगी आदित्यनाथ.